नरखेड येथील ठिय्या आंदोलनाला पूर्ण 7 दिवस झालेले आहे. अजूनही प्रशासनाकडून काहीही उत्तर मिळाले नाही. 27 मेला शिवसाहेबांची चर्चा.
माझं काय म्हणणं आहे सर, ह्या सगळ्यांच्या ज्या भावना आहे ह्या उद्रेकात्मक नाही आहे, ह्या मागण्यात्मक आहे.
नाही. हं.
ह्या मागण्या करून राहिले होते कसं सर माहिती आहे का? माझे फक्त 2 मिनिटं आहे का, मग तुम्ही बोला.
याचा उद्रेक होईल नाही तर. तुम्ही विनाकारण आम्हाला ना चांगल्या लोकांना तुम्ही
माझं काय म्हणणं का असं होऊन राहिलं आहे,
बोलू द्या ना.
तुमच्या भांडणात पाडाल.
दीपक भाऊ एक मिनिट. माझं कसं म्हणणं आहे की हे सगळे जे लोक आहे हे आपुलकीनं मागण्या करून राहिले, कारण ह्या समस्या त्यांच्या डेली नीडच्या आहे, जेन्युइन आहे, मूलभूत अधिकार आहे, नागरिक सुविधा आहे.
जेन्युअन जेन्युअन आहे, जेन्युअन आहे.
आणि गावाच्या हिताचे आहे.
आणि काय होऊन राहिला की काय होऊन राहिलं की हे लोक अर्ज करतात, इथे वारंवार येतात, तुमच्याशी चर्चा करतात, आमदार साहेबांशी चर्चा करतात, SDO साहेबांशी चर्चा करतात, म्हणजे अप्लाय अप्लाय नो रिप्लाय हेच होऊन राहिला.
हं, हं.
म्हणजे सनी देओलचा डायलॉग आहे की नाही, तारीख पे तारीख वाला कार्यक्रम तसं होऊन राहिला सर.
नाही, तसं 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 काही
आणि दुसरी माझं फक्त ऐकून घ्या. आणि काय होऊन राहिलं की समजा इथे हे सगळे लोक एकत्र आले, आम्ही सगळे लोक एकत्र आलो, आमच्या जर मागण्या आहे तर त्या तुम्ही फक्त काही संवेदनशीलपणे ऐकून त्यावर अंमलबजावणी करा. काय होते की जर तुम्ही समजा एखादा शब्द जर थोडेसे ॲग्रेसिव्ह बोलले, नाही नाही आता 2 मिनिटात तसं झालं होतं,
नाही.
तो आमच्याही तोंडातून निघू शकतो अशा.
2 मिनिटं दीपक भाऊ, ॲग्रेसिव्ह जर बोलले का नाही सर, काय होते का यांच्या पहिलेच काय आहे, यांचा मनामध्ये उद्रेक आहे मागण्यांच्या संदर्भात, बरोबर आहे. आणि मग काय होते, त्याला जर तुमचा उद्रेक म्हणजे अग्रेसिव्ह आणि हे अग्रेसिव्ह झाले तर काय होते, वातावरण बिघडते.
त्याच्यात एक समाधान होतं यांचं.
म्हणून कुठेतरी काय आहे,
बरं, तुमच्याशी बोलतोय तर म्हणून 10 विषयात MA आहे, PhD आहे,
नाही नाही, त्यांना मी खूप चांगलं ओळखतो.
तो काही विषय नाही आहे, नाही तो काही विषय नाही दीपक भाऊ, तो काही विषय नाही.
रिपोर्टर आहे, सिनियर प्रोफेसर आहे.
विषय हा आहे की ह्या मागण्या आपल्याला दोनच पद्धतीने सोडवता येईल.
हं.
पहिली पद्धत की या सगळ्या ज्या मागण्या ज्या केलेल्या आहेत त्या किती दिवसात सुटतील ह्या पहिला, आणि जर त्या संदर्भात लेखी स्वरूपामध्ये,
बरोबर बरोबर.
सुटल्या नाही तर मग आम्ही काय करायचं?
त्या लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला द्यावं लागतील. दुसरी गोष्ट, जर तुम्ही लेखी स्वरूपामध्ये किंवा त्या मागण्या जर वेळेत पूर्ण करत नसाल तर यांच्याजवळ एक ठरलेला वेळ आहे, त्या वेळामध्ये ते कुठल्याही प्रकारचं आंदोलन, मग तिथं पोलीस स्टेशनची परमिशन नाही, तुमची परमिशन नाही, तहसीलची नाही, कोणाचीच परमिशनची गरज नाही, अख्खं गाव इथं जमा होऊन जाईल.
बरोबर आहे.
बरोबर.
पूर्ण उद्रेक होईल साहेब त्याचा, पूर्ण उद्रेक होईल.
तर ही परिस्थिती निर्माण झालेली आहे.
मी तुम्हाला सांगतो, तुम्ही सांभाळू शकणार नाही.
हे बघा आता माझं
म्हणून
मग आमच्यावर
ऐका,
कुठेतरी थोडंसं समन्वयानं काहीतरी प्रयत्न करा असं आमचं म्हणणं आहे.
केसेस लागू नाहीत, काही लागू.
आता मी बोलू.
बोला आता.
बघा, आता नागरिक कृती समितीने आम्हाला बरेच मुद्दे सांगितले होते. फिल्टरच्या पाण्याचं काम सांगितलं होतं, त्या चेंबर फुटलेले आहे बऱ्याच ठिकाणी, चेंबरचे काम सांगितले होते, ओपन प्लॉटिंगमध्ये रस्ते नाही आहे, रस्त्याचे कामं सांगितले होते. तर आपण बऱ्यापैकी सगळे कामं घेतले.
बरोबर.
आणि कॉन्व्हेंटचे कामं त्याच्यावर पण चर्चा चालू आहे, तो पण विषय निघेल कसं करायचं मी सांगितलं.
गार्डन
कॉन्व्हेंटचं मॅडमने सुरू केलं होतं काय प्रश्न?
चेंबरचं इन्स्टंट आपण सर निविदा लावल्या, निविदा लावल्या.
हो, आधीच सुरू केलं होतं.
तुमच्या चर्चेच नव्हता कृती समितीच्या माध्यमातून, भलेही ते अजून तुम्हाला रिझल्ट दिसत नसेल पण 10 दिवसात त्याचं दिसेल.
3, 4-4 महिन्यानं वगैरे बंद.
चेंबरची कामं झाली. रस्ते आधी सगळं कोर एरियातच रस्ते घेतले जायचे. नरखेडमध्ये मेन जो आहे तिथं रस्ते असले थोडाफार खराब असले तरी घेतलं जायचं.
फॉगिंग मशीन 2 महिन्या अगोदर झाली सोलर.
मी स्वतः येऊन त्या तिकडच्या लेआउटमधले आपल्याकडे जेवढा निधी आहे रस्त्यांवर तर त्या लेआउटमधले किंवा ओपन जिथं कच्चे खूप रस्ते तिथले रस्ते घेतले. म्हणजे तुमच्या ज्या मागण्या आहे ना त्याच्यावर प्रत्येक तुम्ही आले की त्याच्यावर आपलं काम चालूच आहे. काही तुम्हाला रिझल्ट दिसत असतील किंवा काहींना वेळ लागेल, तर प्रत्येक मुद्दा असं सिरियसली आम्ही घेतलेलाच आहे. आणि तुम्हाला कुठेही इतरत्र जाण्याची आवश्यकता नाही. मी इथं असताना नगर परिषद
साहेबांशी चर्चा करून परवानगी घेऊन आंदोलनाला सुरुवात. भारत मातेला वंदन करून आंदोलनाची सुरुवात. 28 मे रोजी हरिभक्तपरायण नारायण कांबळे महाराज यांचा आंदोलनाला पाठिंबा. संपूर्ण मागण्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असा आंदोलनकर्त्याचा इशारा. श्री छत्रपती युवा संघटना यांचा पाठिंबा. आंदोलनाच्या दुसऱ्या दिवशी वेगवेगळ्या वार्डातील नागरिकांची आंदोलनस्थळी भेट. तसेच आरोग्यदूत योगेश नासरे काटोल यांचा या आंदोलनाला पाठिंबा. शुद्ध पाण्यासाठी आंदोलन हे पहिल्यांदाच पाहायला मिळते आहे, ते म्हणाले. आंदोलनाला नगर विकास आघाडीतर्फे पाठिंबा. तसेच गावात नेहमी सक्रिय राहणाऱ्या पॅन्थर सेनेचा सुद्धा या आंदोलनाला पाठिंबा. नागरिकांना त्यांचे हक्क मिळालेच पाहिजे असे ते म्हणाले. तिसऱ्या दिवशी गावातील मोठे उद्योजक इरफानजी खोजे यांनी आंदोलनस्थळी दिली भेट. मी तुमच्या पाठीशी आहे असे ते म्हणाले. अण्णाभाऊ साठे समितीचे अध्यक्ष सनेश्वर गुरुजी तसेच श्री पंढरीनाथ महाविद्यालयाचे माजी प्राचार्य जवंजाळ सर यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. वेळात वेळ काढून गावातील ज्येष्ठ नागरिक व सन्माननीय राऊत गुरुजी यांनीसुद्धा आंदोलनस्थळी भेट दिली व त्यांचा पाठिंबा जाहीर केला. तिसऱ्या दिवशी रात्री 8 वाजता CO साहेब यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. तसेच काटोल येथील SDO साहेब, नरखेड येथील तहसीलदार साहेब यांच्यासोबत चर्चा.
तर त्या ठिकाणी यांचं म्हणणं आहे का याला कोणती गरज पडली बा म्हणून त्याच्यात लोकांच्या जीवनाच्या खेळासाठी काय अर्थ आहे त्याच्यात?
महत्वाचा विषय आहे. नाही नाही, पाणी महत्वाचा विषय आहे, त्याच्यामध्ये कॉम्प्रोमाइज करता येणार नाही. जे जे काही मुद्दे आहे ना, तुमचं ट्रीटमेंट प्लांट
पाण्यावर साहेब जीवनच आहे काय.
नथू.
2 दिवसामध्ये व्यवस्थित करायलाच पाहिजे, विषय नाही. आणि त्याच्यातून प्युरिफिकेशन करून ही जी प्रोसेस आहे ना ती व्यवस्थित झाली पाहिजे. हे मेक शुअर करा तुम्ही, हे सगळ्यांकडून सर्टिफिकेट घ्या व्यवस्थित झालेलं आहे म्हणून. आणि ते पाणीचं सॅम्पलिंग हे करा, डिस्प्ले करा, हा, रोज रोज करायला पाहिजे.
रोज रोज नियमित.
आता पावसाळ्यात तरी करायचं करा, कारण पावसाळ्यात प्रॉब्लेम होणार म्हणजे होणार, त्याला लाईटली घेऊ नका तुम्ही.
डॉक्टर्स लोकांनी आम्हाला हे सांगितलं की याच प्रकारचं जर त्याचा TDS राहील तर तुमचे पेनक्रियाज खराब होतील, किडन्या जातील, लिव्हर जातील, मोठ्या आजाराला तुम्हाला सामना करावा लागेल.
नाही. नाही नाही नाही, याच्यामध्ये जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर दुसरा एक्सपर्ट माणूस करा. तुम्ही काटोलच्या नगरपालिकेला भेट द्या, काटोलचं बघा तुम्ही. पण ते करून घ्या आता, आता 2 दिवसामध्ये करून घ्या.
मग इथं एखादा जर बिमार पडला तर ते PHC मध्ये काही सोय नाही आहे, तिथं मरण्याशिवाय पर्याय नाही आहे.
म्हणजे सरांना त्या दिवशी मी हे सांगितलं की जे जुने जे पाणी पुरवठा विभागाचे काही लोक आहेत त्यांच्या हातावर चांगलं पाणी यायचं, तर मग त्यांच्या हातावर पाणी चांगलं यायचं तर मग त्यांचा काय अनुभव आहे तो घ्या म्हटलं, बोलला मी सरांशी.
ते घ्या ना, घ्यावं लागेल
हो, काही चांगली थोडी लोक आहेत.
आणि काटोलला प्लॅन आहे तिथे भेट द्या.
नाही, तुम्हाला
क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रविकांत भाऊ तुपकर व सागर भाऊ दुधाने यांची आंदोलनस्थळी भेट व आंदोलनाला जाहीर पाठिंबा.
भाऊ आता या ठिकाणी बोलतील अशी विनंती. नरखेड नागरिक कृती समिती यांच्या वतीनं हे आमरण उपोषण या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे. त्यांची मागणी अतिशय रास्त आहे. स्वातंत्र्याच्या 75 वर्षानंतर नळाला पाणी द्या या मागणीसाठी जर उपोषण आणि ठिय्या आंदोलन करावं लागत असेल तर हे स्वातंत्र्य कुणासाठी मिळालंय, नेमकं कशासाठी मिळालंय, कुणासाठी मिळालंय, हा प्रश्न विचारण्याची राज्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने वेळ आहे. नळाला शुद्ध पाणी पुरवठा, नळाचं बिल 1500 1200 करा, CBSE pattern नगरपालिका शाळेत चालू करा आणि उत्कृष्ट त्या ठेकेदाराला म्हणजे बोगस ठेकेदाराला उत्कृष्टतेचं प्रमाणपत्र देणाऱ्या मुख्य अधिकाऱ्यावर कारवाई करा. नगरपालिका शाळेमध्ये CBSE pattern, Hindu स्मशानभूमीत असलेला घनकचरा, अतिशय जिव्हाळ्याच्या आणि महत्वाच्या मागण्या या नागरिक कृती समितीने केलेला आहे. क्रांतिकारी शेतकरी संघटना महाराष्ट्राच्या वतीनं मी आपल्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतोय आणि मला तुम्ही निवेदन द्या. आता रात्री काय होणार नाही, पण उद्या सकाळी मी नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो. वेळ प्रसंगी संबंधित खात्याचे जे प्रधान सचिव आहेत त्यांच्याशी पण बोलतो आणि तातडीनं या ठिय्या आंदोलनाच्या मागण्यांचा निकाल लावावा, निर्णय घ्यावा असं त्यांना विनंती वजा इशारा देतो आंदोलनाचा. आणि या ठिय्या आंदोलनाची सरकारनं दखल घेतली नाही तर क्रांतिकारी शेतकरी संघटना नरखेड नागरिक कृती समितीच्या समर्थनार्थ अतिशय ताकदीनं रस्त्यावर उतरेल हाही शब्द मी या निमित्तानं आपल्याला देतो. आम्ही तुमच्या खंबीरपणे पाठीशी आहोत, बरोबर आहोत, हा शब्द देतो आणि थांबतो. Thank you.
चौथ्या दिवशी नरखेड काटोल विधानसभा क्षेत्राचे आमदार माननीय श्री चरणसिंगजी ठाकूर यांची आंदोलनाला भेट. लवकरच सर्व मागण्या पूर्ण होणार असे दिले आश्वासन.
आणि छोटे छोटे तरी यांनी आमच्यावरती 1200च्या ऐवजी 1500 रुपये टॅक्स केला. मागचा शिव बेवडा होता, त्यांना 1500 केला. आता म्हटलं तुम्ही लोक समजदार.
पाचव्या दिवशी माननीय याज्ञवल्क्य जिचकार साहेब यांनी आंदोलनस्थळी दिली भेट. मागण्या पूर्ण करण्यासाठी कलेक्टर ऑफिसपर्यंत भेट देणार म्हणून आंदोलनाला दिला पाठिंबा. किती दिवस घेणार या संपूर्ण मागण्या पूर्ण करण्यासाठी सर्व गावकरी आता याकडे डोळा लावून बघत आहेत. आता प्रतीक्षा आहे. पाहत रहा नरखेड न्यूज चॅनल, गावाकडच्या बातम्या, आपलं चॅनल. धन्यवाद.